होळी रे होळी पुरणाची पोळी, आज आहे आमच्या कोळ्यांची होळी म्हणजेच कोंबड होळी, म्हणून मी आज बनविते पुरणपोळी आणि पापड्यांचं नैवेद्य. चूल आपली पेटलेली आहे. आता त्यावर आपण पाणी भरलेलं पातेलं ठेवूया. आपण त्यावर झाकण देऊया म्हणजे लवकर उकाळा येईल. आपण आता ही चण्याची डाळ धुवून घेऊया. पाण्याला उकाळा आलेला आहे. आता आपण त्यामध्ये ही चण्याची डाळ घालूया. आपल्या पुरणाला चांगला रंग येईल म्हणून त्यात अर्धा चमचा हळद घालूया. पुरण लवकर शिजेल म्हणून त्यात गोड तेल घालूया. आता या डावीने ढवळून घेऊया. आता आपण यावर झाकण देऊया. या डाळीला उकाळा यायला सुरुवात झाली ना की आपण लगेच झाकण काढून घेऊया, म्हणजे या डाळीचं पाणी बाहेर जाणार नाही. आता आपण या डाळीमध्येच डाव ठेवूया म्हणजे आपली डाळ लवकर शिजेल. आपली ही डाळ शिजेपर्यंत आपण हा गोड खिसून घेऊया. आमचे कोली भाषेने याला गुळ नाही बोलत, गोड बोलतात. आता आपण डाळ बघूया शिजली की नाही ती. अशी बोटान थोडीशी दाबून घ्यायची म्हणजे कळेल आपल्याला की शिजली की नाही ती. डाळ आपली शिजलेली आहे. आता आपण पाणी त्यातलं येलून काढूया. आमची कोली भाषेत पाणी काढायला येलून घ्या असं बोलतात. आता आपण या डाळीत गोड टाकून घेऊया.
आपला गोड सगळीकडे गेला पाहिजे असं आपण या डावीने हलवून घेऊया. आपण त्यावर आता झाकण देऊया, म्हणजे आपला हा गूळ लवकर वितळेल. तुम्ही इथे बघा, आता आपला गूळ वितळलाय, म्हणून आपण आता त्यामध्ये एक चमचा वेलची पावडर टाकूया आणि एक चमचा सुंठ पावडर आणि तसेच आपण त्याच्यामध्ये जायफळ पण खिसून घेऊया. जायफळ आणि सुंठ पावडर टाकल्याने काय होतं तर पोटाला बाधत नाही. आता आपण हे सर्व डावीने हलवून घेऊया. आता ही डाळ थोडीशी घट्ट होईपर्यंत शिजवून घेऊया. तुम्ही बघा इथे आता आपली डाळ मस्त आटलेली आहे आणि त्यातला गुळाचा पाणी पण कमी झालंय. आता हे पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण ही डाळ ना अशी निंदीन वाटून घेऊया, म्हणजे बारीक वाटून घेऊया. आमची कोली भाषेत निंदीन असं बोलतात. आता आपण हे पुरण ताटात पसरवून ठेवूया. आपली इथे सगळी डाळ वाटून झालेली आहे. इथं मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्यान थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा हळद घालूया. आता यान मी तीन डावी गोड तेल घालते. आता तेल, हळद, मीठ या पिठान मिसळून घ्या. अशा पिठाच्या मुटक्या यावाला पाहिजे, म्हणजे समजायचं की आपलं पीठ बरोबर मिक्स झालंय. आता त्यान थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया आणि हे पीठ मऊसरच मळून घेऊया, म्हणजे पुरणपोळी मस्त लाटते.
हा पीठ ना असा दोन्ही हाताने ताणाचा, म्हणजे हा पीठ सगळ्या बाजूने मळला जाईल. आता यान आपण थोडं गोरं तेल घालूया. तुम्ही बघा इथे किती नरम झालाय हा पिठाचा गोला. आता आपण हा मळलेला पीठ अर्ध्या तासासाठी झाकण देऊन ठेवूया. तुम्ही बघा हा पीठ एवढा तरी नरम पाहिजे, माझा बोट पटकन घुसते. आता आपण या पिठाचे गोल गोल उंडे बनवून घेऊया. आमचे कोली भाषण याला उंडे असं बोलतात. असा मोदकांसारखा आकार करायचा आणि त्यात तो पुरण भरायचा. आपण ह्यो बनवलेला उंडा खाली परातीला चिटकू नये म्हणून त्यावर त्याच्या खाली थोडंसं तूप किंवा तेल लावा. आता आपण ही पुरणपोळी पोलपाटवर लाटून घेऊया. पुरणपोळी ही हळूहळू लाटून घेऊया, असं दाबून लाटून नका घेऊ, नाहीतर फाटेल. आता आपण पुरणपोळी भाजण्यासाठी चुलीवर तवा ठेवूया. सुरुवातीला पुरणपोळी अडकच्ची उलटायची, नंतर खालच्या बाजूने पूर्ण शिजून द्यायची आणि वरून थोडा थोडा तूप किंवा तेल घालायचा. फुगली की नाही आता पुरणपोळी? तुम्ही बघा इथे कशी मस्त फुगले पुरणपोळी.
आता आपण पापड्या तळून घेऊया. आमच्या कोळी लोकांमध्ये पापड्या आणि पुरणपोळी ही होळीसाठी लागतेच. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पापडी तळून घेऊया. आपल्या इकडे पुरणपोळ्या आणि पापड्या तयार झालेल्या आहेत. पुरणपोळ्या एकदम नरम झालेल्या आहेत. ही पोळ्यांची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. ही माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात राहा. माझ्या मुलाला तर पुरणपोळ्या खूप आवडल्या. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हा सर्वांना आमच्या कोळी बांधवांकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा.